कोपरगाव शहर नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक चार अंबेकनगरमधील अंतर्गत रस्ते व सांडपाणी गटार संदर्भात वेळोवेळी पालिकेत तक्रार देऊ नये काम होत नसल्याने अखेर प्रभाग क्रमांक चारमधील अंबेकनगरीतील स्थानिक रहिवासी यांनी कोपरगाव नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी सुभाष जगताप यांना प्रभाग क्रमांक चारमधील अंतर्गत रस्ते व सांडपाणी गटार या संदर्भातील प्रश्ने मार्गी लावावेत या आशयाचे निवेदन मंगळवार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिले आहे यावेळी मुख्याधिकारी सुभाष जगताप यांनी तातडीने ठेकेदारसहित मी स्वतः पाहणीला येऊन कामे मार्गी लावतो असे आश्वासन दिले आहे कोपरगाव नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक चार अंबिकानगरमधील अंतर्गत रस्ते व सांडपाणी गटार मंजूर करून देखील येथील मंजूर कामे अपूर्ण असल्यामुळे दळवळणाच्या समस्या भेडसावत आहेत सदर बाबींचा स्थानिक नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे या संदर्भात कोपरगाव नगरपालिका कोणते ठोस पावले उचलतील याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहेत प्रभाग चार मधील गटरी आणि रोडच्या समस्या आहे काही दिवसापूर्वी आमदार साहेबांनी जे आमचे रोड आणि गटरी सँक्शन केल्या त्यापैकी काही रोड झालेत काही गटरी झाल्यात गटरी अर्धवट सोडून दिलेल्या पूर्ण गटरी झालेल्या नाही आणि सध्या जे आम्हाला जे आम्ही शिवसाहेबांकडे हेच मागितलं आमचे रोड जेवढे सँक्शन झालेत तेच आम्हाला पूर्ण करून द्या मेजर समस्या आमची आहे सध्या आम्हाला तिथून मोटरसायकल सुद्धा जात नाही अशी परिस्थिती रोडची आणि गटरीचा विषय जर बोलले तर गटरी सगळ्या सोडून दिलेल्या आहे आमच्या गटरीचं पाणी पासच होत नाही अक्षरशः जेवढ्या गटरी झाल्या आहेत त्या मेन गटरीला जॉईनच केल्या नाही कारण पुढे पाणी पासच होत नाही आणि पुढं का पाणी पास होत नाही लोकांच्या बाहेर घरात पाणी घुसते अशी आमची समस्या आहे आणि या आता शिवसाहेबांकडं मांडली हो गटरीचं काम अपूर्ण आहे नगर ते मंदिर रोड संदर्भामध्ये आपण नगरपालिकेला दोन सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सारखे निवेदन देत हो, आहोत आत्तापर्यंत सात ते आठ वेळेस आपण नगरपालिकेने निवेदन दिले आहे सदर का आम्ही नगरपालिकेने तात्पुरते स्वरूप देऊन पाहणी केली आहे परंतु ते काम पूर्ण झालेलं नाही आहे नगरपालिकेने जे आ, जी आठ इंची पाईपलाईन टाकली आहे ती पाईपलाईन टाकताना नवीन रस्ता खोदला गेला होता नवीन झालेला रस्ता खोदला गेला असताना आम्ही ते काम बंद पाडलं परंतु सदर ठेकेदारांनी आम्हाला सांगितलं की आम्ही हा रस्ता क्लिअर करून देऊ सहा मीटर असलेला रस्ता कमीत कमी दोन ते तीन फूट हा फोडल्या गेल्यामुळे रस्त्याची दुरावस्था झाली आहे त्यानंतर दुसरा प्रश्न गट गटारीचा आहे तर गटारीमध्ये त्यांनी काय केलंय ज्यावेळेस रस्ता तयार करताना चेंबरमधून पाईप घातले त्यामुळे ते गटारीचे चेंबर लिकेज झाले आणि महत्वाची गोष्ट बिरोबा नगरमध्ये जे नगरकून पाईपलाईन आणली आहे त्या पाईपलाईनचा स्लोप जे आहे तो स्लोप तिथपर्यंत पोहोचत नसल्याने सदर पाहणी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी वेळोवेळी येऊन त्याच्यात भरपूर वेळेस त्यांनी पाहणी केली आहे संबंधित याच्यामध्ये आम्ही आंदोलन सुद्धा पवित्र घेतलेलं होतं परंतु याच्याकडं कोणी लक्ष दिलेलं नाही आणि आमदार साहेबाच्या कामातून जी मंजूर झालेली आहे अपूर्ण काम तेच आम्हाला पूर्ण करायची अपेक्षा आहे नवीन कामाची अपेक्षा आहे आता त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की बाबा आम्हाला नवीन गटरीची मंजुरी आली तर करून देऊ परंतु पावसाळा जाऊन झाल्यानंतर करण्यात काहीच त्याचा अर्थ नाही आहे तर आम्हाला एव एवढीच रिक्वेस्ट आम्ही आता नग शिवसाहेबांनी दिली तर शिवसाहेबांनी उद्या आम्हाला येण्याचं आश्वासन दिलं आहे याचं काम व्हावं हीच आमची अपेक्षा आहे